खुशखबर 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 सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना खुशखबर. स्वाभिमानी शेतकरी संघटना व क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने तासगावात सलग अकराव्या वर्षी शिवार कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. एकोणीस ते तेवीस डिसेंबर या कालावधीत या कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून यासाठी भव्य मंडप उभारणीचे काम अंतिम टप्प्यात आले असल्याची माहिती आयोजक महेश खराडे यांनी दिली. तासगाव सांगली रोडवर दत्त मंदिर दत्त माळ येथे प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. याबाबत आयोजक महेश खराडे म्हणाले की सलग दहा वर्षे मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर व शेतकरी वर्गातून होत असलेली मागणी डोळ्यासमोर ठेवून यावर्षी शिवार कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रदर्शनात देशी विदेशी कंपन्यांचे सुमारे दोनशेहून अधिक स्टॉल असणार आहे. यामध्ये कृषी साहित्य, अवजारे, ट्रॅक्टर, ठिबक, कीटकनाशके, दुचाकी, चारचाकी वाहने आदींसह ग्राहक उपयोगी सर्व वस्तूंचे स्टॉल उपलब्ध आहेत. येथे सर्व काही एकाच छताखाली मिळणार आहे. प्रदर्शनात शुक्रवार वीस रोजी सकाळी दहा वाजता डॉग शोचे आयोजन आहे. शनिवारी एकवीस रोजी सकाळी दहा वाजता पशु प्रदर्शनाचे आयोजन केले असून यामध्ये देशी गाय, म्हैस, बैल, जर्शी गाय आदींचे प्रदर्शन आहे. प्रदर्शनात खवय्यांसाठी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. तसेच लहान मुलांसाठी अम्युजमेंट पार्क आहे. तर या प्रदर्शनाचा शेतकरी व युवकांनी लाभ घ्यावा असे आवाहन महेश खराडे यांनी केले आहे.